शनिदेवाचा जन्म वैशाख महिन्यातील अमावस्येला झाला. शनीचे वडील सूर्यदेव आणि आईचे नाव छाया आहे. यमदेव आणि यमुनाजी हे त्यांचे भावंडे आहेत. मकर आणि कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला ग्रहांचा न्यायाधीश मानले जाते. हा ग्रह आपल्या आपल्या कर्माचे फळे देत असतो. साडेसाती आणि ढय्या काळात शनीचा आपल्यावर सर्वाधिक प्रभाव पडतो. सूर्यदेवाचा विवाह संज्ञा नावाच्या देवकन्येशी झाला होता. यमराज आणि यमुना ही सूर्य आणि संज्ञाची मुले आहेत. संज्ञाला उन्हाचा त्रास सहन होत नव्हता. या कारणास्तव तिने आपली सावली सूर्याच्या सेवेत नियुक्त केली आणि स्वतः तेथून आपल्या वडिलांच्या ठिकाणी गेली. शनिदेव हे सूर्य आणि छाया यांचे अपत्य आहे. छायाचा पुत्र असल्यामुळे शनीचा रंग काळा मानला जातो. शनीने तपश्चर्या करून ग्रह आणि न्यायाधीशाचे स्थान प्राप्त केले आहे. शनिदेवाचे सूर्य, चंद्र आणि मंगळ यांच्याशी वैर आहे. बुध, शुक्र हे शनीचे मित्र आहेत. बृहस्पतीसोबत शनी सामान्य आहे. तूळ राशीमध्ये शनी उच्च आहे. या राशीत शनीची शक्ती वाढते. मेष राशीमध्ये नीचेचा म्हणजे कमजोर होतो. हा ग्रह मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. वैशाख अमावस्येला म्हणजे शनी जयंतीला शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करावे. शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि ओम शे शनिचराय नमः या मंत्राचा जप करावा. तेल, शूज आणि चप्पल दान करावे. सावली म्हणजे छत्री दान करावी. शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर हनुमानजींची पूजा करावी. हनुमानजींच्या भक्तांवर शनिदेवाचा अशुभ प्रभाव पडत नाही. जय शनिदेवताय नमः. जय श्रीराम, जय हनुमान. मित्रांनो, आमचा जर तुम्हाला video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.